नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील बी एम एस आणि बी एच एम एसचा कॅप राऊंड वन डिक्लेअर झालेला आहे. या ठिकाणी आपण ही स्टेट कोटाची सिलेक्शन लिस्ट पाहू शकतो. याचप्रमाणे ऑल इंडिया कोटाची देखील सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी स्टेट कोटा तसेच ऑल इंडिया कोटामध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं, त्या विद्यार्थ्यांनी दोन्हीही लिस्टमध्ये आपापले नाव चेक करून पहा. या लिस्टमध्ये आपलं नाव कशा प्रकारे चेक करायचं या संदर्भाने अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तुमचा सिरियल नंबर पाहू शकता, ऑल इंडिया रँक, नीटचा roll number, C E T form number तसेच विद्यार्थ्याचं नाव आणि कॅटेगरी या ठिकाणी पाहू शकता. यापुढे जर आपण स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी या विद्यार्थ्याला कोणतं कॉलेज मिळालं आहे ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या विद्यार्थ्याला आपण या ठिकाणी पाहू शकतो, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज नागपूर या कॉलेजमध्ये राऊंड फर्स्टसाठी अलॉटमेंट झालेलं आहे. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी अनेक विद्यार्थी पाहू शकता. या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव कशा प्रकारे चेक करणार आहात, तर सर्वात अगोदर तुम्हाला या सर्च ऑप्शनवर जायचं आहे व या ठिकाणी तुम्ही तुमचा नीट ऑल इंडिया रँक किंवा नीटचा जो काही रोल नंबर आहे तो टाकून तुम्ही सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव दिसेल. त्या नावासमोर तुम्हाला पाहायचं आहे की कोणतं कॉलेज आहे का नाही. जर तुमच्या नावासमोर अशा प्रकारे एखादे कॉलेज असेल तर त्या कॉलेजमध्ये तुमचं अलॉटमेंट झालेलं आहे व त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही आता ॲडमिशन करू शकता. ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस आणि B H M S CAP round वनमध्ये कॉलेज मिळालं आहे, असे विद्यार्थी मिळालेल्या कॉलेजला अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जाऊन ॲडमिशन करू शकतात. तसेच जर आपण या सिलेक्शन लिस्टचा विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील बी एम एस आणि बी एच एम एसच्या कट ऑफमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना तीनशे प्लस मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना देखील स्टेट कोटामध्ये बी एच एम एसचे कॉलेज मिळालेले नाही. तसेच काही विद्यार्थी असे असतील की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर चारशे प्लस आहे, परंतु या विद्यार्थ्यांना देखील राऊंड वनमध्ये कोणतेही बी एम एस कॉलेज मिळालेले नाही. तर कट ऑफमध्ये यावर्षी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला राऊंड वनमध्ये कोणतेही बी एम एस किंवा B H M S college मिळाले असेल तर ते कॉलेज हाताशी ठेवूनच राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये भाग घ्या, जेणेकरून तुम्ही सेफ्टी साईडला राहाल. व जर तुम्हाला राऊंड टू किंवा राऊंड थ्रीमध्ये कॉलेज अपग्रेड होऊन मिळाले नाही तर जे कॉलेज आता तुम्हाला मिळाले आहे ते तरी कॉलेज तुमच्या हातामध्ये राहील.
या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुम्हाला ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये तुमचं योग्य त्या कॉलेज आणि कोर्समध्ये ॲडमिशन मार्गी लावलं जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना B M S, B H M S किंवा PHYSIOTHERAPY या कोर्सेससाठी आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.